म्हणजे आपण अगदी त्यांना बोलू देतोच असं नाही. म्हणजे ना कसं होतं बघा, शाळेतून मुलगा आला, आई ऐक ना आज काय झालं माहिती आहे, एक मिनिट थांब, बूट काढ, बूट काढ आधी, ऐक ना आमच्या शाळेबाहेर ते झाड आहे ना, थांब थांब एक मिनिट थांब, हे बॅग कशी फेकली आहेस बघ, आधी आत नेऊन ठेव बॅग. तर ऐक ना आई काय झालं माहिती आहे, एक मिनिट पटकन जेव, तुला 1:30 वाजता क्लास आहे. आणि मग ते झाडाखाली असलेलं जे असतं ना ते झाडाखालीच राहतं, ते आपल्यापर्यंत कधी येतच नाही. त्याला सांगायचं असतं खूप मनापासनं, ते असतं ना जेमतेम मिनिटभराचं, असं किती वेळाचं सांगणार आहे ते छोटं पोर, पण आपण ते काय ऐकून घेत नाही. आणि मग आपल्याला असं वाटतं की आपण त्यांना वेळच दिला नाही. मग शनिवार रविवार त्यांना मॉलमध्ये घेऊन जातात, मग शॉपिंग, मग एक पिक्चर, मग एक जेवण, आणि असं सगळं करून ते घरी येतात. पण खरंच सांगा, ही मुलांना वेळ देण्याची व्याख्या असू शकते का? मला नाही वाटत. मुलांना ना तुमचे काहीच क्षण हवे असतात, पण ते ना पूर्णपणे त्यांचे क्षण हवे असतात. माझ्याकडे बघ असं जे मुलं आपल्या हनवटीला धरून म्हणतात ना, तेव्हा त्यांच्याकडे बघायला पाहिजे. लॅपटॉपमध्ये नाही, फोनमध्ये नाही, इकडे तिकडे नाही. तुम्ही आठवा किती वेळेला हनवटीला धरून मुलांनी असं सांगितलेलं असतं की माझ्याकडे बघ, इकडे बघ. किती क्षण असतात ते. पण एकीकडे मोबाईलवर चॅट करत तुम्ही त्यांना हां हम्म असं म्हणाल ना, तर काही वर्षात ते सुदर्शन चक्र फिरून तुमच्यावर येणार, हे लक्षात ठेवा. मग तुम्ही काही वर्षांनी त्यांना सांगताना ते मोबाईलमध्ये बघत तुम्हाला हं हं म्हणतील, तेव्हा चिडायचं नाही. मुळात ना मुलांशी संवाद हा सातत्याने ठेवायला पाहिजे. आपण सारखं मुलांशी संवाद साधा, संवाद साधा, पण संवादाचा अर्थ मुलांशी बोलणं आणि मुलांचं ऐकणं सुद्धा. भाषण देणं एवढाच याचा अर्थ नाही. त्यात मुलांचं ऐकणं हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि बहुतेक वेळेला हे आपल्या लक्षातच येत नाही. माझा एक बाल मानसोपचार तज्ज्ञ मित्र आहे बरं का, डॉक्टर भूषण. त्यांनी मला एक आयडिया सांगितली की असं करून बघूया का की मुलांना ना दिवसातनं एकच सूचना द्यायची, एकच इन्स्ट्रक्शन करून बघा बरं. मग आपल्याला सकाळी असं वाटतं की नाही नाही हे एवढं महत्त्वाचं नाही, दुपारी देऊया सूचना. मग दुपारी असं वाटतं की नाही हेही नाही, आपण संध्याकाळी काहीतरी सांगूया. आणि असं करत करत ना ती सूचना द्यायची कधी कधी राहून जाते आणि ते बरं पण असतं. आपण किती सूचना देतो मुलांना. कधी कधी अख्खा दिवस सूचनेशिवाय गेला तर ती दुसऱ्या दिवशी कॅरी फॉरवर्ड मात्र होणार नाही, ती त्या दिवशी एक्सपायर होते.
मला असं वाटतं की मुलांशी बोलतानाच, फक्त मुलांशी बोलतानाच नाही तर खरं तर प्रत्येक नात्यामध्ये हे करून पाहायला हवं की सारख्या सूचना देण्यापेक्षा दिवसातनं एकच सूचना द्यावी. त्यातून ना काय होतं, मुलांची 10वी 12वी आली की पालक म्हणजे चेकळा जातच, एकदम वेगळाच सूर लावतात आणि ना पालकच एकदम सगळं बंद करतात. यंदा TV नाही, ट्रीप शक्यच नाही, या मोडवर जातात एकदम. हे अभ्यास करायलाच हवा, मी डॉक्टर झालो आहे आणि तो मनापासूनच करायला हवा यात शंका नाही. पण सगळी मुलं त्याच एका परीक्षेनंतर यशस्वी होतील असं नाही ना. खरं सांगू का, प्रत्येक फुलाची आणि मुलाची उमलण्याची वेगवेगळी वेळ असते, त्याचा रंग वेगळा असतो, गंध वेगळा असतो. त्यांना जर जबरदस्ती फुलायला लावलं तर ते कोमेजून जाण्याची शक्यता जास्त असते. आपल्याला आवडतं ते आपल्या मुलांना आवडायलाच हवं हे वाटणं फार स्वाभाविक आहे. पण मी जेव्हा माझ्या मुलांना सांगतो ना की हे गाणं ऐक किती छान आहे, तेव्हा मला त्यांच्या आवडीचं पण एक गाणं ऐकायला हवं, ऐकायलाच हवं. कदाचित मला त्यातून काहीतरी मिळेल ना. आपली पिढी मात्र सॉलिड आणि पुढची पिढी मात्र अगदी काहीतरीच ऐकते असं का समजायचं? त्यांना उत्तम आवडत असेल की तुम्ही ऐकून तर बघा. मला नेहमी असं वाटतं की आपण वेचलेल्या सुंदर गोष्टी मुलांनी बघाव्यात हे वाटणं स्वाभाविक आहे, पण त्यापुढे जाऊन मुलांना त्यांचं आकाश सापडावं ही इच्छा असायला हवी. ही इच्छा असायला हवी एका संवेदनशील पालकाची. मला असं वाटतं नुसतं मूल जन्माला घालून चालणार नाही, खऱ्या अर्थाने आपण त्यांचं आई आणि बाप व्हायला हवं.